नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण काय बघतो आहोत तर classification of animals. ठीक आहे, तर classification of animals आपण आधी एक लेक्चर झालेलं आहे जे खूप महत्त्वाचं आहे, ज्याच्यात मी ऑलरेडी काय शिकवलं आहे की हे जे आहे हे पाठ कसे करायचे याच्यावरची ट्रिक दिलेली आहे आणि बाकीच्या गोष्टी पण बऱ्याच आपल्या झालेल्या आहे. तर बघा, आज आपला पुढचा व्हिडिओ आहे ज्यामध्ये मी काय घेणार आहे, संघ पोरीफेरा. हां, संघ पोरीफेरा कशा पद्धतीने पाठ करायचा हे आपण अगदी सहजगत्या बघू, कारण खूप काही अवघड नाही आहे. त्याच्यानंतर एक एक संघ जे टोटल अकरा दिलेले आहेत तर ते आपण दोन दोनच्या ग्रुपने, तीन तीनच्या ग्रुपने किंवा सिंगल अशा पद्धतीने आपण कंप्लीट करून घेऊ. आज एकच बघणार आहोत संघ पोरीफेरा आणि अगदी छोटा व्हिडिओ असणार आहे. आधी मी वाचून दाखवते आणि त्याच्यानंतर सगळं किती सोपं आहे, काही गोष्टी किती सोप्या आहे लक्षात ठेवायला ते तुम्हाला समजेल. हे चित्र एकदा बघून घ्या. ठीक आहे, सायकॉन स्पंज, नंतर युप्लेक्टेला, हां या वनस्पती, हे प्राणी, हां आपण ॲनिमल बघतो आहोत, हे बघून घ्या. हां, तर बघा मी स कसं लॉजिकली कसं लक्षात ठेवायचं ते सांगणार आहे आज. हां, हे सर्वात साधे व सर्व प्राण्यांमधील पहिले बहुपेशीय प्राणी. या प्राण्यांच्या शरीरावर छिद्रे असतात. सर्व प्रकारचे स्पंज या संघात येतात. हे असममित, प्रचलन न करणारे तसेच घट्ट भागाला चिटकून राहणारे स्थानबद्ध प्राणी, खाऱ्या पाण्यातील प्राणी आहेत. हां, यांच्या शरीरावर पाणी आत घेण्यासाठी छिद्र असतात, त्यांना ऑस्टिया म्हणतात. वरच्या भागातील मोठ्या छिद्राला ऑस्क्युलम म्हणतात, ज्याद्वारे पाणी बाहेर टाकले जाते. याला वॉटर कॅनल सिस्टीम म्हणतात. शरीरावर शुकी शुकिंकांचे स्पिक्युल्सचे आवरण असते. हे आवरण कॅल्शियम कार्बोनेटने बनलेले असते. ठीक आहे, C A C O three. Ostium हे मुखासारखे काम करतात, तर ऑस्क्युलम हे गुदद्वारासारखे काम करतात. यातील बहुतांश खाऱ्या पाण्यात आढळतात, पण काही गोड्या पाण्यात आढळतात. पोरीफेरा ही संज्ञा कोणी दिली? ग्रँट यांनी. आणि हे प्राणी आहेत हे कोणी सांगितलं? एलिस यांनी. हे सजीव अमोनिया हा पदार्थ उत्सर्जित करतात. यांच्यामध्ये रक्ताभिसरण, चेतासंस्था काय म्हटले त्यांनी? नसते. यांच्यात पुनर्जनन क्षमता, रिजनरेशन असते, तसेच मुकुलायन पद्धतीने प्रजनन करतात. पाण्याला प्रवाहित करण्यासाठी यांच्याकडे कॉलर पेशी असतात. हां, आणि पुढे फक्त आपल्याला त्याच्यात उपविभाग त्याचे कोणते आहेत, क्लास त्यांचे कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. तर आता बघा, खूप सोपं आहे, लक्षात कसं ठेवणार तर पोरीफेरा, पोरीफेरावरून एक शब्द लक्षात ठेवा, पोर्स. पोर्स इंग्लिशमध्ये आपण पोर्स म्हणजे काय, छिद्र म्हणतो ना, तर मग पोरीफेरा, त्याच्यावरून पोर्स आणि त्याच्यावरून छिद्र, म्हणजे ज्यांना छिद्र छिद्र असतात ते कोणते? पोरीफेरा. त्याच्यानंतर बघा, हे जे आपण फायलम बघितले त्याच्यातलं सगळ्यात आधी पोरीफेरा आहे ना, मग अर्थात जे सगळ्यात पहिलं असतं ते साधं असतं, बरोबर. त्याच्यावरून लक्षात काय ठेवणार? साधे असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण काय बघतो आहोत, ॲनिमल क्लासिफिकेशन बघतो आहोत ना, तर मग अर्थात काय असणार ते? बहुपेशीय असणार. हां, म्हणजे आपल्याला सगळे एक एक पॉईंट लक्षात ठेवायचे, त्याच्यासाठी मी सांगते. ठीक आहे. हे बघा, सगळ्यात संघ जे आपण अकरा संघ पाहिले त्याच्यात पोरीफेरा सगळ्यात आधी आहे, त्यामुळे ते साधे असतात. त्याच्यानंतर पोर्सवरून मी काय सांगितलं, पोरीफेरा, पोरीफेरावरून छिद्रयुक्त असतात. मग छिद्र कशाला असतात? स्पंजला असतात. आपल्याकडे जो स्पंज असतो घरी, तर मग स्पंज ह्या संघात येतो, हे एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरं काय लक्षात ठेवणार तुम्ही, यांची बरं छिद्र असतात, त्याच्यावरून काही छोटी छोटी छिद्र असतात, त्याचं नाव तुम्ही काय लक्षात ठेवणार, ऑस्टिया. पाणी आत घेण्यासाठी श शरी शरीरावर जी छोटी छिद्र असतात त्यांना म्हणतात ऑस्टिया, आणि वरती एक मोठं छिद्र असतं त्याला काय म्हणणार, ऑस्क्युलम. ऑस्क्युलम. हां, मोठ्या छिद्राला अक्षर मोठं आहे ना, ऑस्क्युलम, ऑस्टियापेक्षा ऑस्क्युलम हा शब्द मोठा आहे, मग लक्षात ठेवणार मोठ्या छिद्राला ऑस्क्युलम म्हणतात. आणि याला काय म्हणतात, वॉटर कॅनल सिस्टीम. नंतर जे आवरण असतं त्यांच्या शरीरावरचं ते कशाचं, स्पिक्युल्सचं बनलेलं असतं. कशापासून, कॅल्शियम कार्बोनेटपासून. ठीक आहे. <coughs> ते जे दोन छिद्रांचे मी नावं सांगितले काय लक्षात ठेवणार, मग ऑस्टियम जे आहे हे मुखासारखं काम करणार, ऑस्क्युलम हे जे आहे हे गुदद्वारासारखं काम करणार. राहतील ह्या गोष्टी लक्षात. नंतर बहुतांशी खाऱ्या पाण्यात आढळतात, बहुतांशी खाऱ्या पाण्या पाण्यात आढळतात आणि काही गोड्या पाण्यात पाण्यात आढळतात. मग पोरीफेरा ही संज्ञा कोणी दिली, ग्रँट यांनी दिली. आणि हे हे प्राणी असतात ते कोणी सांगितलं, एलिज यांनी सांगितलं. त्याच्यानंतर उत्सर्जित कोणता करतात पदार्थ, तर अमोनिया करतात. आणि अर्थातच हे काय आहे, पहिले आहे ना, पहिले आहे ह्या सगळ्या याच्यातले ते साधे असतात, मग त्याच्यावरून लक्षात ठेवणार रक्ताभिसरण आणि चेतासंस्था नसते. हां, आणि आपण जेव्हा त्यांना हे लक्षात ठेवतो, हे चित्र लक्षात ठेवतो, त्याच्यावरून तर आपल्याला कळतं रक्ताभिसरण आणि चेतासंस्था नसते. आणि त्यांच्यात प्रजनन कशा पद्धतीने होतं, तर मुकुलायन पद्धतीने होतं. आणि पुनर्जनन क्षमता त्यांच्यात असते. आणि पाण्याला प्रवाहित करण्यासाठी त्यांच्याकडे काय असतं, कॉलर पेशी असतात. तर त्या एका शब्दावरून कसं कसं पुढे जायचं ते मी तुम्हाला सांगितलं. मला असं वाटतं तुम्हाला सोपं वाटलं असेल. आता पोरीफेराचे जे तीन क्लास आहेत, क्लास कॅल्कॅरी, क्लास हायलोस्पॉन्जिया आणि क्लास डेमोस्पॉन्जिया. हां, कॅल्कॅरी, हायलोस्पॉन्जिया, डेमोस्पॉन्जिया. तर याच्यात कसं लक्षात ठेवणार, वर्ग कॅल्कॅरीमध्ये सर्व खाऱ्या पाण्यात राहतात, सर्व म्हटले त्यांनी, ठीक आहे, सर्व खाऱ्या पाण्यात राहतात. नंतर वर्ग हायलोस्पॉन्जियामध्ये यांना काय म्हणतात, ग्लास स्पॉन्जेस. हां, हे पण काय सर्व खाऱ्या पाण्यात आढळतात. आणि क्लास डेमोस्पॉन्जिया खाऱ्या तसेच गोड्या पाण्यात राहतात. लक्षात ठेवणार कॅल्कॅरी, हायलोस्पॉन्जिया आणि डेमोस्पॉन्जिया. आता पहिले दोन कॅलकॅरी आणि हायलोस्पॉन्जिया खाऱ्या पाण्यात आणि शेवटचं खाऱ्या तसेच गोड्या पाण्यात. त्याचे उदाहरणं बघून घेऊ. फक्त हे लक्षात ठेवा, हायलोस्पॉन्जियाला काय म्हणतात, यांनाच ग्लास स्पॉन्जेस म्हणतात. ठीक आहे, उदाहरणं बघा कॅलकॅरीचे, सायकॉन, ऑब्लिक्स कॅफा, ग्रॅटिया, ल्युकोसोलेनिया आणि क्लॅथ्रिना. त्याच्यानंतर हायलोस्पॉन्जियामध्ये बघा युप्लेक्टेला, व्हेनिस फ्लॉवर बास्केट, हायलोनेमा हां ग्लास रोप स्पॉन्ज. आणि वर्ग डेमोस्पॉन्जियामध्ये बघा क्लियाओना, कॅलिना, युस्पॉन्ज आणि स्पॉन्जिला. युस्पॉन्ज गोड्या पाण्यातील, नंतर युस्पॉन्ज जो बाथ स्पंज असतो युस्पॉन्ज, हे एक लक्षात ठेवा. नंतर dead man's finger, Chalina, Cliona, boring sponge. हां, तर ह्या पद्धतीने पोरीफेरा, PHYLUM PORIFERA आपण बघितलेलं आहे. राहील का तुमच्या सगळं व्यवस्थित लक्षात? ह्या दोन डायग्राम लक्षात ठेवायच्या. युप्लेक्टेला आपण कोणत्या वर्गात बघितलं आहे तर क्लास हायलोस्पॉन्जियामध्ये. क्लास हायलोस्पॉन्जियामध्ये जे आहेत त्यांना काय म्हणतात, ग्लास स्पॉन्जेस म्हणतात. हां, त्याच्यानंतर मी काय काय सांगितलं एकदा रिव्हाइज करू आपण. बघा, पोरीफेरावरून पोर्स, मग छिद्र असतात. या फायलममधले सगळ्यात पहिलं आहे म्हणून ते साधे असणार. बघा, सर्वात साधे, सर्व पाण्यातील पहिले, प्राण्यातील पहिले बहुपेशीय प्राणी. शरीरावर छिद्रे असतात, स्पंज या संघात येतात, सगळे सर्व प्रकारचे स्पंज या संघात येतात. सममिती, आता समजा असममित सांगितलंय ना, असममित म्हणजे कसं, यांना आपण कापायला गेलो, हां छेद घेतला तर सम म्हणजे इक्वल डिवायडेशन होणार आहे का नाही, मग त्यावरून काय लक्षात ठेवणार, असममित. हां, एकदा रिवाय एकदा पुन्हा वाचते म्हणजे तुमच्या नीट लक्षात राहील. संघ पोरीफेरा बघा, सर्वात साधे, सर्व प्राण्यातील पहिले बहुपेशीय प्राणी. या प्राण्यांच्या शरीरावर छिद्रे असतात, सर्व प्रकारचे स्पंज या संघात येतात. असममित, प्रचलन न करणारे तसेच घट्ट भागाला चिटकून राहणारे, हे नीट लक्षात ठेवा. स्थानबद्ध प्राणी खाऱ्या पाण्यातील प्राणी आहेत. हं? यांच्या शरीरावर पाणी आत घेण्यासाठी छिद्र असतात, त्यांना ऑस्टियम म्हणतात. वरच्या भागातील मोठ्या छिद्राला काय म्हणतात, ऑस्क्युलम म्हणतात. ठीक आहे, या याच्यावरून लक्षात ठेवा, वरच्या भागातील मोठ्या छिद्राला ऑस्क्युलम, हे छोटे छोटे छिद्र आहेत त्यांना ऑस्टिया. ठीक आहे, ऑस्क्युलम म्हणतात. आणि ज्याद्वारे काय पाणी बाहेर टाकलं जातं याला वॉटर कॅनल सिस्टीम म्हणतात. त्याच्यानंतर शरीरावर स्पिक्युल्स आवरण असते, हे आवरण कॅल्शियम कार्बोनेटचं असतं. ऑस्टियम मुखासारखं आणि ऑस्क्युलम गुदद्वारासारखं काम करतं. यातील बहुतांश खाऱ्या पाण्यात आढळतात, पण काही गोड्या पाण्यात आढळतात.
याच्यावरून लक्षात काय ठेवणार? हे तीन वर्ग, पहिले दोन खाऱ्या पाण्यात आणि तिसरा वर्ग गोऱ्या गोड्या आणि खाऱ्या पाण्यात. ठीक आहे. नंतर ही संज्ञा दिली कोणी? ग्रँट यांनी. आणि हे प्राणी आहेत हे कोणी सांगितलं? एलिज यांनी. उत्सर्जित काय करता? अमोनिया आणि रक्ताभिसरण चेतासंस्था नसते. पुनर्जनन क्षमता असते आणि मुकलयन पद्धतीने प्रजनन होतं. आणि पाण्याला प्रवाहित करण्यासाठी यांच्याकडे काय असतात? कॉलर पेशी असतात. हे एक लक्षात ठेवा. हं, मग याच्यात जे सोपं सोपं आहे ते लक्षात राहून जातं. मग स्पेशल लक्षात ठेवण्यासारखं काय बघा, कॉलर पेशी एक लक्षात ठेवा. ग्रँट यांनी ही संज्ञा दिली, एलिज यांनी हे प्राणी असं सांगितलं. नंतर रिजनरेशन क्षमता असते, मुकलयन पद्धतीने प्रजनन होतं. <coughs> ऑस्टिया नेमकं काय, ऑस्क्युलम म्हणजे काय, याच्यातलं मुखाचं कोण काम कोण करतं, गुदद्वाराचं काम कोण करतं, या गोष्टी अशा थोड्या लक्षपूर्वक लक्षात ठेवा. आणि माझ्या मला असं वाटतं तुम्हाला हे समजलं असेल. आणि ह्या क्लासेसमध्ये एक लक्षात ठेवणार, ग्लास स्पॉन्जेस कशामध्ये येतं? वर्ग हायलोस्पॉन्जियामध्ये. ठीक आहे, धन्यवाद.